चांगल्या कार्याची समाज दखल घेतोच. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जेवरीचे मुख्याध्यापक तांबोळे यांचा सेवानिवृत्त निरोप समारंभ कार्यक्रम. समाजात नोकरी असो किंवा इतर आपण करत असलेले कोणतेही चांगले कार्य असो, आजही गाव पातळीवर चांगल्या कार्याची दखल घेतली जाते. ती आजच्या निरोप समारंभाच्या भव्य दिव्य अशा कार्यक्रमातून दिसून येते. धावपळीच्या युगात कोणालाही इतरांसाठी वेळ द्यायला वेळ नाही, पण आजच्या कार्यक्रमातील उपस्थिती ही चांगल्या कार्याची पावतीच म्हणावी लागेल, असे सोपानराव अकेले गटविकास अधिकारी यांनी शुभेच्छा देताना बोलून दाखवले. आणि सेवानिवृत्त निरोप समारंभ समारोप करताना जवान आणि किसान यावर छानसे गीतही विद्यार्थ्यांकडून सादर करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी गावच्या सरपंच सौ कल्पना शिवराज सूर्यवंशी होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून गटशिक्षण अधिकारी सुरेश गायकवाड, माजी प्राचार्य दिलीपराव धुमाळ, ज्येष्ठ पत्रकार संजय जेवरीकर, व्याख्याते बरमदे डीबी, मुख्याध्यापक तुबाकले नागेश, विस्तार अधिकारी संजय सूर्यवंशी, दाडगे गणेश, केंद्रप्रमुख शेख डी एस उपस्थित होते. सावित्रीमाई यांच्या पूजनाने आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र गीत आणि बालचमुने नृत्यसह स्वागत गीत म्हणून सर्वांची मने जिंकली. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने तांबोळी सरांना सन्मानपत्र आणि फोटोंचा संग्रह प्रतिमा दिली. तर सांगवी केंद्र व केंद्रांतर्गत सर्व शाळांच्या वतीने पती पत्नीला भर पेरावा आहेर आणि मानाचा फेटा बांधून मान्यवरांच्या हस्ते सहकुटुंब त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रतिनिधी स्वरूपात शिल्पा मोरखंडे आणि साईराज क्षीरसागर या विद्यार्थ्यांनी मनोगत मांडले. कन्या पूजा गव्हाणे आणि सुनबाई सुप्रिया तांबोळे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, तर सुरेश गायकवाड, बरमदे डीबी, संजय जेवरीकर, दिलीपराव धुमाळ, संजय सूर्यवंशी यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. शेवटी तांबोळे सरांनी सत्काराला उत्तर दिले तेव्हा त्यांच्या पत्नी सावित्रीबाई भावूक झाल्या होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जाधव एम एम यांनी केले आणि खुमासदार सूत्रसंचालन प्राध्यापक सतीश हानेगावे यांनी केले, तर आभार राठोडे अशोक यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Shinde S A, Laxman Survase, Kalshetti P S, Udgire S N, Masale Chandrashekhar, Sherikar Sunita, Sherikar Savita, Tare Sheetal, Shivraj Suryavanshi, Kalsekar Balbhim Kshirsagar, Balu Kshirsagar, Ramesh Patil, Swapnil Tambole, Dattatray Shinde, Baliram Jadhav, Venkat Dhage, Balaji Dhage यांनी प्रयत्न केले. यावेळी आजी माजी विद्यार्थी, शिक्षक संघटनेचे प्रमुख, पालक वर्ग, गावकरी मित्र आणि नातेवाईक यांची उपस्थिती लक्षणीय होती.
आमच्या जिल्हा परिषद जेवरी शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान संजय तांबोळे सर हे आज वयोमानानुसार शासनाच्या धोरणानुसार सेवानिवृत्त होत आहेत. एकोणीसशे सदुसष्ट हा त्यांचा जन्म असून एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये वडजी औसा तालुका येथून आपल्या सेवेची त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर माळेगाव जेवरी असेल, पेठ असेल, लांबोटा असेल, याचबरोबर जेवरीमध्ये त्यांचा नावलौकिक विशेष करून आम्हाला पाहायला मिळाला. ते एक उपक्रमशील आणि कृतिशील, न लाजता शेवटच्या दिवसापर्यंत ते अतिशय जबाबदारीनं त्यांनी काम केलं, कर्मकांडाला विरोध केला, सामाजिक भान ठेवून अनेक उपक्रम त्यांनी राबवले, अनेक पुरस्काराचे ते मानकरी ठरले. आज शाळेमध्ये अनेक विद्यार्थी त्यांनी स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तीर्ण केले. आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांची मुलं पाहायला मिळतात आणि म्हणूनच आज सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे अधिकारी वर्ग, मित्रपरिवार, गावकरी मंडळी, आजी माजी विद्यार्थी यांची अतिशय उल्लेखनीय, लक्षणीय अशी उपस्थिती त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपल्याला दिसून येते. ते न लाजता शाळेमध्ये जे पडेल ते काम आधी केले आणि नंतर सांगितले या भूमिकेमध्ये त्यांनी आपल्या कार्याची एक वेगळी झलक आम्हाला दाखवून दिली. आमच्याकडून सगळ्याकडून काम करून घेतलं, म्हणूनच ते आज एक लोकप्रिय मुख्याध्यापक म्हणून सेवानिवृत्त होताना दिसत आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.